Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि science. Human body and organ system हा 8 स्टँडर्डचा लेसन आपण स्टार्ट केलेला आहे. आता आपल्याला बघायचं आहे रेस्पिरेटरी सिस्टीम. तर रेस्पिरेटरी सिस्टीम तुमच्या पुस्तकामध्ये डायग्राम दिली आहे पेज नंबर 76वरती. ही डायग्राम व्यवस्थित बघा, त्याचं स्ट्रक्चर काय आहे, फंक्शन काय आहे, व्यवस्थित छानपैकी समजून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिले रेस्पिरेटरी सिस्टीमचं महत्त्वाचं ऑर्गन आहे नोज. या नोजद्वारे आपलं रेस्पिरेशन काय होत असतं, स्टार्ट होत असतो. हवेत खूप सारे गॅसेस आहे. Air is a mixture of different gases. यातला फक्त काय करत असतो, एअर आत जात असते आणि आपल्या बॉडीमध्ये गेल्यानंतर फक्त त्याच्यात जो ऑक्सिजन आहे ती ऑक्सिजनच आपली बॉडी घेत असते आणि बाकीचं काय करत असते, परत जे इन्हॅलेशन आहे त्याद्वारे बाहेर टाकत असते. असं होत असतं. तुम्हाला माहिती आहे, respiratory system and respiration begins with the nose. This is important organ of the respiratory system. Air is filter with the help of hair in a nose. तुम्ही जर नाकामध्ये बघितलं, छोटे छोटे बारीक बारीक केस आहे, उगाचच असतात का नाही? तर तुमची जी एअर आहे, हवा आहे, त्याच्यामध्ये खूप सारे डस्ट पार्टिकल असतात, खूप डस्ट पार्टिकल असतात, वेगवेगळे मटेरियल प्रेझेंट असतात की जे आपल्या बॉडीसाठी हार्मफुल आहे. मग अशी एअर आपण आत घेतली तर आपले it is very harmful to our body. मग फक्त ती फिल्टर, ती जी हवा आहे ती फिल्टर होऊन मग आपल्या बॉडीमध्ये जात असते. That's why we having the hair inside our nostrils. आपले जे नाक आहे त्याच्या आतमध्ये कसं छोटे छोटे हे केस असतात. And it also having mucus present in a nose. मग आपल्या बॉडीमध्ये, आपल्या नाकामध्ये रोज एक पदार्थ तयार होत असतो, स्टिकी सबस्टन्स. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तो म्युकस आहे. तो म्युकस याच्यामुळे तयार होत असतो की ज्यावेळेस आपण बाहेरची हवा आत घेत असतो ती फिल्टर होत असते. फिल्टर होत असताना ते बाहेरचे जे डस्ट पार्टिकल आहे ते डस्ट पार्टिकल त्या तुमच्या नाकाच्या केसांमध्ये जाऊन अडकत असतात आणि त्याच्यामुळे तुमचा जो नाकामध्ये रोज म्युकस तयार होत असतो की जो आपण बाहेर टाकत असतो, हा म्युकस त्याच्यामुळे तयार होत असतो. Clear everyone? So nose आला तर तुम्ही काय लिहिणार, it is a very important part of the respiratory system. Respiration begins from the nose and air get filter through the hair which is present in the nose and it also having the mucus which is present in the nose. So अशा पद्धतीने नोजची इन्फॉर्मेशन तुम्ही लिहू शकता. त्यानंतर पुढचं तुमचं रेस्पिरेटरी ऑर्गन आहे फॅरिंक्स. हां, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आपल्या बॉडीमध्ये, आपल्या याच्यामध्ये फॅरिंक्समध्ये दोन टाईपच्या ट्यूब्स आहेत, that is food pipe and wind pipe. Food pipe आपली एक अन्न वाहून नेणारी वेगळी नलिका असते आणि आपली हवा, ऑक्सिजन किंवा एअर वाहून नेणारी वेगळी नलिका असते, तिला आपण वाइंड पाईप म्हणत असतो. That is it originated from the pharynx. तुमचं जे फॅरिंक्स आहे त्या फॅरिंक्समध्ये दोन्हींचं ओरिजिनेशन होत असतं. आता कोणता पाईप कोणासमोर प्रेझेंट असतो? That is wind pipe is present in front of the food pipe. म्हणजे तुमचा विंड पाईप असा पुढे असतो आणि काय असतो तुमचा जो फूड पाईप असतो त्याच्या पाठीमागे असतो, एक्झॅक्टली अशा पद्धतीने असतो. आणि ह्या दोघांना एक वरती काय लीड लाईक स्ट्रक्चर असतं, झाकण असतं, झाकण की जे चालू बंद चालू बंद होत असतं, त्याला इपिग्लॉटिस म्हणत असतो. की तुमच्या पुस्तकात दिले नाही पण सांगते तुम्हाला की हे तुमचा विंड पाईप आहे आणि हा तुमचा फूड पाईप आहे, त्या दोघांना एक झाकण असतं, त्याला आपण इपिग्लॉटिस म्हणत असतो. आणि ज्यावेळेस आपण जेवण करत असतो त्यावेळेस काय होत असतं, in this the lid get close and the wind pipe during the passing, म्हणजे ते झाकण जे आहे ते आपोआप काय करत असतं, इकडे ट्रान्सफर होत असतं, इकडे जात असतं इझिली ते, ते असं काही स्ट्रक नाही होत असतं. मग ज्यावेळेस तुम्ही जेवण करतात ना त्यावेळेस ते विंड पाईपवरती असतं आणि ज्यावेळेस तुम्ही जेवण वगैरे झालं की मग ते तुमच्या जे विंड पाईप आहे त्याच्यावरती ते अशा पद्धतीने असतं. म्हणून जेवण करत असताना कधी कधी तुम्ही घाईघाई खूप जेवला असाल, ठसका लागला असेल, उचकी लागली असेल, मग अशा वेळेस काय होत असतं, जर तुम्ही खूप घाईघाई जेवला किंवा जेवत असताना बोलले तर काय होत असतं, ते जे इपिग्लॉटिस आहे तुमच्या जेवण करत असताना इपिग्लॉटिस काय होत असतं, तुमच्या विंड पाईपकडे जात असतं, पण ते व्यवस्थित फिट त्या विंड पाईपवर होत नाही. मग त्यावेळेस काय होत असतो, आपल्या अन्नाचा एक कण तुमच्या अन्ननलिकेत जाण्याऐवजी तुमच्या विंड पाईपमध्ये म्हणजे तुमच्या वायुनलिकेत जातो आणि तो एक वायुनलिकेत तो एक अन्नाचा कणसुद्धा सहन होत नाही, तो दूर फेकला जात असतो, ठसका लागत असतो. मग आपण पाणी पित असतो आणि पाण्याने तो आतमध्ये शरीराच्या ढकलत असतो किंवा तो ठसका लागल्यानंतर तो अन्नाचा कण बाहेर पण फेकला जात असतो. सो अशी सगळी प्रोसेस काय होत असते या फॅरिंक्समध्ये होत असते. So all about this pharynx, that is wind pipe and food pipe originated in the pharynx. Wind pipe is present in front of the food pipe and there is lid which is present beginning of the wind pipe, and this lid is closed when we are eating any type of food. Okay, so this is all about pharynx. Okay, so अशा पद्धतीने फॅरिंक्स पण आपण इथे क्लिअर केलं आहे. पुढचं आपलं रेस्पिरेटरी ऑर्गन, पहिलं ऑर्गन काय बघितलं आपण, नोज. दुसरं काय बघितलं आपण, फॅरिंक्स. फॅरिंक्समध्ये आपण काय बघितलं, विंड पाईप आणि फूड पाईप बघितलं, त्याच्यावरती इपिग्लॉटिक्स असतो. त्यानंतर आपला वाइंड पाईप म्हणजे तुमची जी ट्रॅकिया आहे, तुमची जी वायुनलिका आहे, त्या वायुनलिकेचा अभ्यास इथे डिटेलमध्ये करायचा आहे. So student, wind pipe or trachea. Wind pipe is swollen at the beginning due to the sound box. एक साऊंड बॉक्स असतो बघा, मी बोलते आवाज प्रोड्यूस होतो, व्होकल कॉर्ड्स म्हणतो आपण, लॅरिंग्स म्हणत असतो. आपण ज्यावेळेस बोलत असतो इथे आपला जो साऊंड बॉक्स आहे किंवा व्होकल कॉर्ड्स आहे ते व्हायब्रेट होत असतात, त्याच्यामुळे साऊंड प्रोड्यूस असतो. मग त्याच्यामुळे तो जो वाइंड पाईप आहे तो काय असतो, असं फुगीर असतो. सुरुवातीच्या भागामध्ये तुमची जी वायुनलिका आहे ती काय आहे, फुगीर आहे. का? कारण तिथे साऊंड बॉक्स किंवा लॅरिंग्स हे प्रेझेंट आहे, त्याच्यामुळं wind pipe bifurcates into the thorax on branches to the right lung and the left lung. तुम्ही डायग्राममध्ये पण बघू शकता, तुमची जी वायुनलिका आहे अशी स्ट्रेट आहे, सुरुवातीला अशी सॉल्वन आहे, स्ट्रेट आहे, त्याच्यानंतर त्याचे दोन भाग होतात, एक लेफ्ट लंगमध्ये जाते आणि एक काय होते राईट लंगमध्ये जाते, आणि त्याच्यानंतर ते अशा हवेच्या पिशव्या अलिगोलाय वगैरे प्रेझेंट आहेत. सो डायग्राममध्ये तुम्ही ही वाइंड पाईप बघू शकता. सो वाइंड पाईपमध्ये तुम्ही काय लिहू शकता, wind pipe is swollen at the beginning due to the sound box present and wind pipe is divided into two parts. It In the thorax. आपल्या चेस्टमध्ये गेल्यानंतर टू पार्ट्समध्ये it goes to the right lungs and the left lungs. So अशा पद्धतीने वाईंड पाईपची पण इन्फॉर्मेशन तुम्ही व्यवस्थित तुमच्या मनाने लिहू शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं रेस्पिरेटरी ऑर्गन तुमचं आहे लंग्स. या लंग्समध्ये काय होत असतं, चला समजून घेऊया. So student, it is a sponge like. हां, तुम्ही जर रिअल जर याच्यामध्ये बघितलं, रिअल लंग्स जे आहेत असे स्पॉन्ज लाईक असं खूप महत्त्वाचं ऑर्गन आहे. या लंग्सवरतीच आपले सगळं जे जीवन आहे ते डिपेंड आहे. सो ज्या व्यक्तीचे लंग्स असं म्हणतात की खूप छान आहे, व्यवस्थित आहे, लंग्स व्यवस्थित कार्य करतात, त्या व्यक्तीचं आयुष्यमान पण काय होत असतं, वाढत असतं. लंग is present, आता त्याचं पोझिशन बघूया. Lung is present on the either side of heart in the thoracic cavity. तुमची जी थोरायसिस कॅव्हिटी आहे छातीमध्ये आयदर साईडला काय आहे, तुमचं लंग प्रेझेंट आहे आणि तुमचा जो थोरायसिस कॅव्हिटीचा maximum area is covered with the lung. The maximum area in the thoracic cavity which is covered with the lungs and the heart area. Again तुमच्या थोरायसिस कॅव्हिटीमध्ये हार्ट पण प्रेझेंट आहे, त्याचा पण मॅक्झिमम एरिया कशाने तुमचा कव्हर केला आहे, लंग्सने कव्हर केला आहे. तुम्हाला या लंग्समध्ये एक डबल लेअर मेम्ब्रेन पण दिसते. डबल लेअर काय दिसते, outer layering, it is call as a pleura. Okay, हा खूप इम्पॉर्टंट आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झामला आणि सगळीकडे विचारला जाणारा प्रश्न आहे की अरे आपण हा प्ल्युरा शब्द कुठेतरी ऐकला होता. तर प्ल्युरा शब्द इथे ऐकला होता आपण 8th स्टँडर्डमध्ये. तुमचे जे लंग्स आहे त्यांची जी डबल लेअर असते, each lung is covered with a double layer membrane, it is call as a pleura, PLURA. Pleura हा शब्द, PLEURA, pleura हा शब्द आला की लक्षात ठेवायचं की लंगची जे आउटर साईड आहे, लंगचं जे कोटिंग आहे त्याला काय म्हणणार आहोत आपण, प्ल्युरा म्हणणार आहोत. Lungs are the elastic like a sponge. Lungs are made up of many small compartments called as alveoli. तुम्ही ह्या लंग्समध्ये गेले तर तुम्हाला अशा खूप सारे धागे धागे दिसतील किंवा अशा हवेच्या पिशव्या दिसतील, एअर सॅक्स दिसतील. The air sacs like a structure it is present in the lungs is called as the alveoli. त्याला काय म्हणणार आपण, ॲलिओलाय. एक असेल तर ॲलिओलस, अनेक असेल तर ॲलिओलाय म्हणणार आहे, which is a rich with a different blood capillaries. आता हे ॲलिओलाय तुम्हाला कुठे दिसणार आहे, ॲलिओलाय कसं असतं, ठीक आहे, तुम्हाला हवेच्या पिशव्या दिसतात, हे खूप इम्पॉर्टंट आहे. ज्या व्यक्तीला अस्थमाचा त्रास आहे, ज्याला श्वास रेस्पिरेटरी सिस्टीमविषयी त्रास आहे, त्याच्या काय होत असतात, ह्या ॲलिओलायचा काही पार्ट, तुमच्या जे लंग्स आहे त्याचा काही पार्ट कडक होत असतं, तो पार्ट तिथे ऑक्सिजन आला तरी त्या पिशव्यांपर्यंत जात नाही, तो पिशव्यांमध्ये भरला जात नाही, त्याच्यामुळे त्याला श्वास घ्यायला त्रास होत असतो. म्हणून या सगळ्या पिशव्यांमध्ये ऑक्सिजन भरलं जाणं आणि तो परत बाहेर पडणं कार्बन डायऑक्साईड हे खूप गरजेचं आहे. ज्याचं हे फंक्शन प्रॉपर चालत नाही त्याला रेस्पिरेटरी सिस्टीम संदर्भात खूप सारे त्रास होतात आणि त्या व्यक्तीचा नंतर लवकरात लवकर मृत्यूसुद्धा होऊ शकतो. म्हणून हे आपल्या ॲलिओलाय, आपले लंग्स व्यवस्थित काम करणं खूप गरजेचं आहे.
जर तुम्हाला कधी डोळ्याला लागलं असेल, डोळा खूप लाल झालेला असतो, तर त्या डोळ्यामध्ये आपल्याला अशा एकदम असं लाल लाल दिसत असतो, त्या लाल लाल आपल्याला तुमच्या कॅपिलरीज दिसत, त्याला कॅपिलरीज म्हणतो. तसं ह्या जे ॲलिओलाय आहे, ह्या ॲलिओलायच्या सरफेसवरती अशा लॉट्स ऑफ कॅपिलरी, खूप साऱ्या कॅपिलरीज प्रेझेंट असतात. रिच इन the capillaries. ह्या ॲलिओलायवरती काय असतात? कॅपिलरीज. कशासाठी? ऑक्सिजन त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ह्या कॅपिलरीज असतात, त्या सप्लाय करत असतात. ठीक आहे. सो I think तुम्हाला ॲलिओलाय काय आहे, हवेच्या पिशव्या ज्या लंग्समध्ये प्रेझेंट असतात, हे समजलं. So student, walls of this alveoli and the capillaries are extremely thin. ह्या ज्या ॲलिओलाय आहे, त्याच्या ज्या भिंती आहे, त्याच्या ज्या कव्हरिंग आहे, त्या इतक्या थिन असतात की ते इझिली एक्सचेंज ऑफ गॅसेस करू शकतात. म्हणजे काय होत असतात, हे तुमचं हे त्यांचं मेम्ब्रेन आहे, म्हणजे ऑक्सिजन आत आला, ऑक्सिजन आत आला, इकडनं वेगवेगळ्या बॉडी पार्टमध्ये कार्बन डायऑक्साईड तयार झाला, तो काय झाला, इकडनं लंग्स थ्रू, नाका थ्रू तो काय केला, बाहेर टाकला गेला. म्हणजे हे सगळं एक इझिली होत असतं. इतक्या सेमी परमिएबल, इतक्या थिन एक्सचेंज ऑफ गॅसेस होत असतं. कोणामध्ये? ह्या ॲलिओलाय आणि कॅपिलरीजमध्ये easily takes place across these walls. As a large number of alveoli are present in the lungs, लंग्समध्ये खूप सारे ॲलिओलाय प्रेझेंट असतात. They acquire the larger surface area available for the gases of exchange. तुमच्या ऑक्सिजनला आत घेणं आणि कार्बन डायऑक्साईडला बाहेर सोडणं यासाठी काय होत असतं? लार्जर सरफेस एरिया, खूप साऱ्या ॲलिओलाय कोणामध्ये प्रेझेंट असतात? तुमच्या ह्या लंग्समध्ये प्रेझेंट असतात. सो I think तुम्हाला ॲलिओलाय काय आहे, लंग्सचं फंक्शन हे सुद्धा समजलं असेल. आता exchange of gases in the lungs, या लंग्समध्ये नक्की exchange of gases, carbon dioxide बाहेर कसा टाकला जातो आणि ऑक्सिजन कसा आत घेतला जातो, हे कार्य सगळं कसं होत असतं, चला समजून घेऊया. So student, exchange of gases, gases exchange occur continuously while blood is circulating around the alveoli. तुमच्या ह्या ॲलिओलाय आहे, लंग्समध्ये हवेच्या खूप साऱ्या पिशव्या आहे, या ॲलिओलाय याच्या सरफेसवरती काय आहे? छोट्या छोट्या ब्लड कॅपिलरीज प्रेझेंट आहे. कॅपिलरीज काय आहे? तुमचा डोळा लाल झाला, त्या केसांच्या आकाराच्या छोट्या छोट्या कॅपिलरीज, अशा ॲलिओलायच्या पृष्ठभागावरती खूप साऱ्या कॅपिलरीज प्रेझेंट असतात आणि याच्यामध्ये काय होतं असतं? एक्सचेंज ऑफ गॅसेस होत असतं. आता हे एक्सचेंज ऑफ गॅसेस कसं होत असतं? The iron containing protein call as hemoglobin which is present in a blood. आपल्या ब्लडमध्ये काय असतं? एक हिमोग्लोबिन नावाचा घटक असतो. तो काय करत असतो हा haemoglobin? Hemoglobin absorb only oxygen from the air. आपण नाकावाटे जी हवा आत घेत असतो, आपण डायरेक्ट ऑक्सिजन नाही घेत, आपण नाकावाटे हवा घेत असतो आणि आपल्या ब्लडमध्ये प्रेझेंट असलेला एक जो घटक आहे ज्याचं नाव आहे हिमोग्लोबिन, त्यांना हवेमधला फक्त ऑक्सिजन ॲब्सॉर्ब करण्याचं काम कोण करत असतं? आपलं हिमोग्लोबिन करत असतं. The oxygen from the air Get absorb by the hemoglobin and reach to the alveoli आणि तो ऑक्सिजन मग ॲलिओलायपर्यंत पाठवला जात असतो. सायमल्टेनियसली त्याच वेळेस काय होत असतं? Carbon dioxide the water vapour move from the blood. आणि त्यावेळेस प्रत्येक सेलमध्ये तयार झालेला जो कार्बन डायऑक्साईड आहे आणि तुमचं वॉटर वेपर आहे, ते ब्लडकडे मूव्ह होत असतं इन टू the ॲलिओलाय. ते ॲलिओलायमध्येच परत आणलं जात असतं and this oxygen is taken, म्हणजे ऑक्सिजन आत आला आणि इकडे कार्बन डायऑक्साईड आणि वॉटर वेपर तयार झालं, ते काय झालं? बाहेर अशा पद्धतीने रिमूव्ह केलं जातं and blood is given out by the exhalation. आणि जे तो कार्बन डायऑक्साईड आहे, तुमचं कार्बन डायऑक्साईड तयार झालेलं आहे, वॉटर वेपर आहे, ते एक्सहॅलेशन. इनहॅलेशन, ॲलिओलायमध्ये काय केलं? इनहॅलेशन वेळेस आपला जो डायफ्रॅग आहे, डायफ्रॅगम म्हणतो आपण त्याला, हा जो आहे छातीचा खालचा सगळ्यात पिंजरा उचलला गेला. याच्यावरती काय झालं? प्रेशर आलं लंग्सवरती, एक्सहॅलेशन केलं. एक्सहॅलेशन प्रेशर आल्यामुळे लंग्समधून काय झाला? तो तुमचा जो कार्बन डायऑक्साईड आहे, तुमचं जे वॉटर वेपर आहे, ते काय केलं? बाहेर टाकलं गेलं. इनहॅलेशन, एक्सहॅलेशन असं एक्सचेंज ऑफ गॅसेस तुमचं ह्या लंग्समध्ये होत असतं between the alveoli and the blood. Okay, ॲलिओलायमध्ये कशा पद्धतीने ज्यावेळेस आपण श्वास घेतो, इनहॅलेशन, हा डायफ्रॅगम उचलला गेला, त्यानंतर तो ऑक्सिजन काय गेला? आत गेला तुमच्या ॲलिओलायमध्ये, त्या सगळ्या हवेच्या पिशव्यामध्ये. एक्सहॅलेशन, इनहॅलेशन केल्यामुळे प्रेशर आलं, आणि प्रेशरमुळे काय झाला? त्याच्यातला कार्बन डायऑक्साईड आणि वॉटर व्हेपर काय केले? नाकावाटे बाहेर टाकले गेले. सो ही सगळी प्रोसिजर याच्यामध्ये होत असते आणि एक्सचेंज ऑफ गॅसेस अशा पद्धतीने होत असतं. सो स्टुडंट, लास्ट तुमचं रेस्पिरेटरी ऑर्गन आहे डायफ्रॅग किंवा डायफ्रॅगम म्हणत होतो. सो आपण काय आहे, तुम्ही लगेच तुम्हाला समजू शकतं. दीर्घ श्वास घ्या, सोडा. हे जे आहे लास्टचं, a muscular partition is present at the base of thoracic cage. तुमची जी थोरायसिस केज आहे त्याच्या base like muscular partition present आहे. At the base of thoracic cage, this partition is call as a diaphragm or diaphragm. त्याची पोझिशन तुम्हाला माहिती आहे, बिटवीन the thoracic cavity आणि ॲबडॉमिनल कॅव्हिटी. तुमचं जे पोट आहे आणि तुमची जी थोरायसिस कॅव्हिटी आहे, तिथे काय आहे तुमचं हे डायफ्रॅग प्रेझेंट आहे. Simultaneously rising up of the ribs and lowering a diaphragm off causes the decrease in the pressure on the lung and due to this air moves in the lungs through the nose. काय होत असतं? ज्यावेळेस आपण दीर्घ श्वास घेतो, काय होत असतं? याच्यामुळे डिक्रीज इन the pressure, लंग्सवरती pressure कमी होत असतो आणि ती जी हवा आहे ती आपल्या ॲलिओलायमध्ये जात असते. असं केल्यानंतर ती हवा ॲलिओलायमध्ये जात असते. When ribs return, ज्यावेळेस असं केलं, काय झालं? ती जी हवा, हवेमधला ऑक्सिजन काय गेला? माझ्या ॲलिओलायमध्ये, लंग्समध्ये गेला. ज्यावेळेस मी परत असं केलं, म्हणजे एक्सहॅलेशन केलं. Then ribs return to their position, diaphragm rises, pressure on the lungs increases and due to this air moves out from its through the nose. आणि ज्यावेळेस मी पोझिशन सोडली, त्या लंग्सवरती प्रेशर आलं. पहिले लंग्सवरती प्रेशर कमी झालं, त्याच्यामुळे लंग्समध्ये काय गेलं? ऑक्सिजन गेला. त्याच्यानंतर मी त्याच ओरिजिनल जागेवरती तो डायफ्रॅग आला, त्याच्यामुळे त्या लंग्सवरती प्रेशर वाढला. वाढल्यामुळे काय झालं? त्याच्यातलं कार्बन डायऑक्साईड आणि वॉटर व्हेपर आली, नाकावाटे बाहेर निघून आली. असं होत असतं. सो ही प्रोसेस होत असते कशामध्ये? या डायफ्रॅगमध्ये. तुम्ही त्याच्याविषयी पण लिहू शकतात. ब्रिदिंग होत असते, continuous upward and downward movement of diaphragm necessary to bring about the breathing. तुमचं ब्रिदिंग कॅरी आउट करण्यासाठी हे खूप इम्पॉर्टंट आहे. एक जनरल नॉलेजचा क्वेश्चन, ब्रिदिंग म्हणजे काय? तुम्हाला विचारलं श्वासोच्छवास, ब्रिदिंग म्हणजे काय? To breathe in and to breathe out is call as the breathing. म्हणजे श्वास घेणे आणि सोडणे याला ब्रिदिंग म्हणत असतो. मग कार्बन डायऑक्साईड घेणे आणि ऑक्सिजन घेणे आणि कार्बन डायऑक्साईड सोडणे याला काय म्हणत असतात? जरा कॉमेंटमध्ये लिहा. सो अशा पद्धतीने आपण रेस्पिरेटरी सिस्टीम अगदी डिटेलमध्ये छानपैकी समजून घेतली आहे. तुम्हाला आवडली का इन्फॉर्मेशन? शॉर्ट नोट्स मी सांगितलं त्या पद्धतीने काढायचे आहे तुम्ही. आणि ह्या रेस्पिरेटरी सिस्टमची डायग्राम पण एक्झाममध्ये विचारली जात असते. ही डायग्राम तुम्ही छानपैकी काढा, वरचे रिबकेज वगैरे काही काढू नका शॉर्टकटमध्ये. आणि ॲलिओलाय सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवायचं, प्ल्युरा पण लक्षात ठेवायचं. प्ल्युरा काय आहे जरा कॉमेंटमध्ये लिहा आणि ॲलिओलाय काय आहे ते पण कॉमेंटमध्ये लिहायला विसरू नका. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.